वहिनीचे माहेरपण. हिला नक्कीच माहेरी जायची घाई झाली असणार, म्हणूनच एवढा उत्साह संचारला आहे आज हिच्यात. पण मीही बघतेच कशी जाते ही इतक्या लवकर माहेरी. राधिकाची सुरू असलेली बडबड पाहून सवयीप्रमाणे सविताताईंनी सुनेबद्दल अंदाज बांधला. दिवाळी सणासाठी दोन्ही नणदा येणार म्हणून राधिकाची गडबड सुरू होती. नणंद येणार म्हटलं की तिच्या अंगी उत्साह संचारत असे. क्षणभरासाठी तिला माहेरचा देखील विसर पडत असे. तिला वाईट फक्त एकाच गोष्टीचे वाटायचे, लेकी येणार म्हटल्यावर सासूबाई चार चार वेळा त्यांना फोन करून विचारणा करत असत, कधी येणार, निघालात का? पण राधिकाला मात्र एकदाही विचारत नसत, तुला नाही जायचं का सणासाठी माहेरी? त्यांची एकुलती एक भाऊजय राधिका, त्या आल्या की घर अगदी गोकुळासारखं गजबजत असे. त्यामुळे तिचाही पाय काही निघायचा नाही माहेरपणासाठी. दोन्ही नणंदांची लाडकी भाऊजाई होती राधिका. त्यांनाही आईचा स्वभाव थोडा खटकत असे. आईने स्वतःहून माहेरी जाण्यासाठी विचारावं, जशा लेकी माहेरपणासाठी येतात तसंच वहिनीला देखील चार आठ दिवस माहेरी पाठवावं असं नेहमी वाटायचं त्यांना. पण असे कधी होत मात्र नव्हते. सुनेच्या बाबतीत सविताताई मोठ्या कडक शिस्तीच्या होत्या. माझ्या मुली आल्यानंतरच माहेरी जायचं आणि त्या पुन्हा त्यांच्या सासरी जाण्याआधी राधिकाने हजर व्हायचे असा जणू नियमच घालून दिला होता सविताताईंनी. सासर कितीही गजबजलेलं असलं, प्रेमाचे वारे कितीही भरभर वाहत असले तरी शेवटी माहेर ते माहेरच असतं. माहेरवाशीण म्हणून माहेरी आलेली प्रत्येक सौभाग्यवती माहेरवाशीण म्हणून मिरवण्यासाठी आतुर झालेली असते. परंतु राधिकाला मात्र सासू म्हणेल तेव्हाच माहेरी जावे लागत असे आणि सासू सांगेल तेव्हाच हजर राहायचे लागत असे, अन्यथा वाद हे ठरलेलेच असायचे. यावेळी मोठी नणंद एक दिवस आधी आली माहेरी, लहान नणंद नंतर येणार होती. काय ग वहिनी, तू कधी जाणार आहेस तुझ्या माहेरी? न राहून मोठ्या नणंदेने प्रश्न केला. उद्या दुपारी जाईल ताई.
तू जाईपर्यंत तुझ्या भावजया थांबतात का गं अशा तुझी वाट पाहत? नाही. म्हणजे मीच सांगून ठेवलंय त्यांना, माझी वाट पाहत थांबू नका, कारण प्रत्येकाला ओढ असते ना माहेरची. तुझी आई जाऊ देते त्यांना? म्हणजे माझी लेक येईपर्यंत थांबा असा नियम नाही का तुझ्या माहेरी? अजिबात नाही. मग इथे का तू काही बोलत नाहीस? बोलून काही उपयोग होईल असं वाटतं तुम्हाला? काही गोष्टींना जर वेगळीच विरोध केला, वेळीच विरोध दर्शवला नाही तर मग आपल्या भावनांची कोंडी होते आणि आपण बरोबर असूनही चुकीचे ठरतो. समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा वाढतात त्या वेगळ्याच. सगळं समजतं आणि पटतं सुद्धा, पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वेळीच विरोध दर्शवला असता तर आज कदाचित मी इथे नसते. ताई, फक्त यांच्याकडे पाहून इतके वर्ष गप्प बसले मी. जाऊ द्या, आज ना उद्या बदलेल परिस्थिती म्हणता म्हणता बारा वर्ष लोटली आमच्या लग्नाला, पण आम्ही मात्र अजूनही आहे तेथेच आहोत. त्यामुळे स्वतःला सवय लावून घेतली. आता आम्ही बोलून वाद वाढविण्यापेक्षा शांत राहून आपले काम केलेले केव्हाही बरे असेच वाटते मला. अगं पण किती दिवस हे असे सुरू राहणार? आम्हालाही खूपदा वाटतं खूप अन्याय होतो आहे तुझ्यावर, पण काय करणार? आपलेच दात आणि आपलेच होठ. काही बोलायला गेलं तर पुन्हा तूच कात्रीत सापडतेस, तूच आमचे कान भरले असे म्हणून पुन्हा वादाचा मुद्दा उपस्थित होतो. जाऊ द्या ताई, निदान तुम्हाला तरी माझ्या भावना समजल्या हेच खूप आहे माझ्यासाठी. बाकी काय नशिबात आहे ते तर भोगावेच लागणार ना. अगं माधुरी, मेघाला फोन तरी करून बघ, कधी येणार आहे विचारून घे तिला. येईल ग आई, आज नाही आली तर उद्या येईल. अगं आज आली असती तर मलाही बरं वाटले असते. ती नाही तर कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. दरवेळी आल्या की दोघी सोबतच येता. नातवंडांना पाहिलं तर मलाही बरं वाटतं. कधी येते ती असं झालंय. आईच्या या बोलण्यावर उत्तर देण्यासाठी जवळपास माधुरीने ओठांवर आलेले शब्द गिळून घेतले.
आता जर मी काही बोलले तर उगीच वाद होतील. पुन्हा सगळे खापर वहिनीच्या माथी फुटेल. असे काही झाले तर तिला माहेरी जाता येणार नाही यावर शंकाच वाटते. त्यापेक्षा मी गेल्यावर बघूयात म्हणत माधुरीने सध्या तरी गप्प बसण्यातच शहाणपण मानले. तरी बघूयात वहिनीच्या माहेरी जाण्यावर आईचे काय मत आहे म्हणून. मग माधुरीने माधुरीने जरा घाबरतच आईला प्रश्न केला. काय गं आई, वहिनी कधी जाणार आहे माहेरी? आता मेघा नाही आली तर तिला कसलं जाता येतंय? म्हणजे सणासाठी तिला पाठवायचे नाही? पाठवायचे नाही असं कुठे म्हटले मी? आता नाही गेली तर नंतर जाईल ती. आणि तसंही तिची आई आजारी होती तेव्हा गेलीच होती की आठ दिवस. इथे माझे किती हाल झाले त्या काळात, हा विचार केला तिने? हे खरं कारण आहे तर ती आठ दिवस माहेरी राहून आली आणि इकडे एकटीने सगळं करताना हिचे हाल झाले याचा बदला घेत आहे तर आई. आता कुठे माधुरीला समजले. दरवेळी वहिनी माहेरी जाणार म्हटले की असेच काही ना काही कारण सांगून आई वहिनीला माहेरी जाण्यापासून रोखत असते. पण खूप झालं आता. ती ऐकून घेते, उलट काही बोलत नाही म्हणून तिचा चांगुलपणाचा आई फायदा घेत आहे. बरं आई, तू बस इथे, मुलांकडे लक्ष ठेव. मी वहिनीला मदत करू लागते स्वयंपाकात. काही नको, बस इथे. माधुरीच्या हाताला धरून आईने तिला खाली बसवले. अगं तुमच्या घरी रोज करतातच ना काम. चार दिवस माहेरी येता तरी शांत बसवत नाही का? राधिका करते ना, आणि ती काही बोलत नाही, मग तू कशाला जातेस पुढे पुढे करायला? आई, अगं दोन माणसं वाढली तरी काम वाढलंच ना. ती तरी करून करून किती करणार गं? आल्यापासून बघते मी तिची किती धाव धावपळ सुरू आहे. तेवढीच माझी मदत होईल तिला. असंच डोक्यावर घेऊन ठेवलंय तिला तुम्ही. तिला साथ देता म्हणून दरवेळी तिचं फावतं तुमच्यासमोर. अशी गरीब गाईसारखी वागते. पाठीमागे दाखवायचे रूप वेगळेच आहे तिचे. नुसता माहेरी ओढा आहे तिचा. माहेरचे फोन आले तर माझ्यासोबत बोलत नाही आणि माझ्या माघारी मात्र तासनतास फोन सुरू असतो.
सांगत असेल माहेरच्यांना माझे गाऱ्हाणे, दुसरे येतच काय तिला. गाऱ्हाणी सांगायला आपणच जागा नाही द्यायची ना मग, माधुरी मनातच बोलली. तेवढ्यात राधिकाने जेवण्यासाठी सर्वांना आवाज दिला. अखेर आईने माधुरीला किचनपर्यंत पोहोचू दिलेच नाही. सगळा स्वयंपाक राधिकाने एकटीनेच केला. सर्वांचे जेवण आटोपल्यानंतर माधुरीने पुन्हा एकदा भावजईला मदत व्हावी म्हणून जेवणाची भांडी उचलायला सुरुवात केली. सविताताईंनी पुन्हा हटकले, अगं राहू दे गं, घासेल ती. तू चल, आपण बाहेर शतपावली करून येऊ. थांब गं आई, माझ्या घरी असते तर केलेच असते ना मी. मग आता केलेत तर काय बिघडेल? ताई उचलते मी, राहू द्या. हो तुम्ही जा, मी आवरते पटकन. राधिकाने हळूच नजरेने इशारा केला, खरंच जा, मी करते. नंदे नंदेने आपल्याला कामात मदत करावी असे राधिकाला अजिबात वाटत नव्हते. फक्त सासूकडून लेक आणि सुसे सुनेमध्ये होत असलेला भेदभाव तिच्या मनाला लागत होता. त्यात माधुरी थोडी विचारपूर्वक वागणारी होती. उगीच आपल्या बोलण्याचा कुणी चुकीचा अर्थ काढू नये यासाठी ती सर्वांच्या मनाचा विचार करून वागत होती. त्यामुळे आईच्या चुका दिसत असूनही ती अजूनही शांतच होती. मेघा मात्र माधुरीच्या पूर्णपणे विरुद्ध होती. आई, अगं आज सण आहे, आज तरी जाऊ दे वहिनीला माहेरी. सविताताईचा मूड पाहून पुन्हा एकदा माधुरी बोलली. तुझं काय गं सुरू आहे कालपासून? तिला जायचंय तिच्या तोंडातून शब्द फुटत नाही आणि तू आल्यापासून नुसती तिची वकिली करत आहेस. तिने दिले वाटतंय तिचे वकीलपत्र तुझ्या हाती. अगं आई, आम्ही माहेरी आलो मग तिला जर पाठवले नाही तर लोक उगीच नावे ठेवतील, बरं नाही दिसत ते, म्हणून म्हटले. लोकांना तेवढीच कामं असतात. स्व स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, हीच तर रीत आहे समाजाची. एवढं सगळं होऊनही सविताताईंना मात्र त्याची चूक समजत नव्हती. तेवढ्यात मेघाचा म्हणजेच लहान लेकीचा फोन आला सविताताईंना. हॅलो आई. अगं मला यायला उशीर होईल, तू वहिनीला जायला सांग. तू आधी ये, मग पाहू पुढचे पुढे.
आई, अगं माझ्या तिकडे येण्याचा आणि तिच्या जाण्याचा काय संबंध? अगं तिलाही माहेर आहेच की. जशी तुझी माझी ओढ लागली आहे तशीच तिच्या माहेरच्यांना देखील तिची ओढ लागली असणार ना? थोडं तरी समजून घे गं आई. वर्षातून एकदाच येतो सण, त्यासाठी लेकी याव्यात असं तुला वाटतं, पण सुनेने माहेरी जाऊ नये अशी कशी ग तुझी विचारसरणी? सविताताईंना समजेल का स्वतःची चूक, की राधिकाच्या नंदा दाखवून देतील आईला तिची चूक? जाणून घ्या पुढील भागात. धन्यवाद.